चौदाशे रुपये कापी चौदाशे रुपये कळदा चौदाशे चौदाशे रुपये कापी चौदाशे रुपये चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास.
नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaavgazaliवर. अ, मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण अ, मालवण फिश मार्केटचा व्हिडिओ आज करत आहोत, कारण अ, गेले साधारण एक एखादा आठवडा मासे थोडे कमी जास्त होते आणि त्यामुळे पटकन यायचो रेस्टॉरंटसाठी मासे घेऊन पटकन निघून जायचो. पण आता हा व्हिडिओ करण्यामागचा कारण हा वेगळा आहे. कारण काय होतं, जसं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, कोकणामध्ये पाऊस हा आता आलेला आहे आणि बऱ्यापैकी पाऊस हा गेले दोन आठवडे पडलेला आहे. आज आणि कालमध्ये थोडा पाऊस कमी झालेला आहे इकडे. आणि पावसामध्ये ना तुम्ही बरेच यूट्यूबर्सचे व्हिडिओ आता कोकणातले जे आपण म्हणतो ना कल्चरल यूट्यूबर्स जे आहेत ते कोकणातलं कल्चर वगैरे तुमच्यापर्यंत त्यांच्या चॅनल्सवरनं पोहोचवतात. ते सगळ्या क्रिएटर्स काही ना काही आता चढणीचे मासे म्हणा किंवा साये कुर्ले कशा प्रकारे पकडायला जातात ह्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ करत आहेत. पण काय होऊन जातं की आपण लहानपणापासून मालवणात नव्हतो, आपण साधारण पाच साडेपाच सहा वर्ष आपल्याला झालेली आहेत मालवणात येऊन, त्यामुळे तेवढ्या जास्त मासे पकडणाऱ्यांबरोबर ओळखी आपल्या तेवढा नाही आहेत, त्यामुळे आपण तसले व्हिडिओज अजूनपर्यंत करू शकत नाही आहोत. पण हरकत नाही, यूट्यूबची जर्नी खूप फार मोठी आहे. जसे जसे आपल्या ओळखी वाढतील आपण तसे व्हिडिओजही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करून नक्कीच करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ स्पेशल का आहे, कारण जसा सीझन बदलतो ना तसे मालवण फिश मार्केटमध्ये मा मासेही बदलतात. की नॉर्मली जे आपल्याला मासे भेटतात, बांगडे भेटतात किंवा सुरमई भेटतात किंवा प्रॉन्स भेटतात, सौंदाळे भेटतात, हे सगळे मासे हे इतर दिवशी म्हणजे समुद्रातले मासे इतर सीझनमध्ये भेटतात. पण जेव्हा पावसाळा लागतो ना तेव्हा वेगळ्या टाईपचे मासे भेटतात. तर हे कुठले मासे आता मालवण मार्केटमध्ये आलेले आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा माशांबद्दलची माहिती मलाही नाही आहे, कारण खाडीतले वगैरे मासे हे आपण जास्त खात नाही, म्हणजे मी तरी खात नाही, त्यामुळे जास्त आयडिया मलाही नाही आहे. तर चला आज आपल्या जेवढाही ताया मावश्या दादा आहेत त्यांना सगळ्यांना आपण विचारूया की नेमके खाडीतले मासे विक्रीसाठी त्यांच्याकडे कुठले आहेत. तर हे मागे आपलं समुद्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं किल्ला आहे आणि ह्या बाजूला जे आहे ते आता आपलं मालवणचं fish market आहे. तर चला थोडेफार काय मासे घ्यायचे पण आहेत आपल्याला रेस्टॉरंटसाठी, तर बघूया कसं काय आपल्याला भेटतं आणि सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या ब्लॉगला. थांब, अगोदर ही आपली ममता मावशी आहे, मांदेली आता आपण घेतली आहे ती शंभराची दी माका. माका अगोदर सांग हैचे मासे खैले खैले असत ते. ही मांदेली माहिती आहे माका, हे सुळे असत, हे शेतक, हे सगळे आता खाडीतले आणि शेतातले मासे असत.
हा हा हे सुळे. शेतका.
हे लेपा, अच्छा हे खाडीतले असत, हे लेपा.
शेतात नाही, शेतात नाही भेटणार खाडीत.
आणि हय ते हे मासे खायचे आहेत बडाई.
बडाई बडाई.
ओके. रविवारी सगळेच मालवणातले माणसं आपल्या बंदरावर भेटतात. <laughs> हे ऐता काय आगे
बियारी बियारी बियारी.
काय म्हणतात? बिहारी. माशांमध्ये पण बिहारी इले आता, कामगारांमध्ये बिहारी असत.
काय माहिती हो.
<laughs> तर अशा प्रकारे ना बरीच माणसं आपल्याला malvan बाजारात भेटतात. आणि अशा आता वेगवेगळ्या टाईपचे मासे आज आपण बघणार आहोत.
थोडा वेळ थांब तरी बघतोय ना त्याचं. हा.
तर इकडे मुशी आहे, मग परत हे बघा ते बिहारी जे मासे सांगितले ते आहेत, शेतका आहेत परत. तर हे आपले प्रॉन्स आहेत नेहमीचे. ताई ताईकडे सुळे आहेत, सुळे, कुर्ले, लेपा. हे बघा, हे जे मासे असतात ना ह्याला गुंजले म्हणतात. खूप जास्त खवलं असतात पण खायला खूप सुंदर मासा. ते छाया छायाताईकडे तिकडे मुशी पण आहे, खूप सुंदर असे मुशी आहे.
ते दुसरे पण इले.
असं आता आमका काय काम नाही आता. <laughs> काय घेऊक नाही, मांदेली घेतलंय वाईटची.
आणि ह्या तिसरा दोन टाकले आणि तिसरा म्हटलंय ना तुका.
टायनी कशी दे लगे
काय नाही बघ, दोनशे रुपये लावलं.
दी, पाचशेची दी, पण जरा धड लावून दे माका.
होय देते माझ्या सोन्या, तुका नाही म्हणतलंय काय?
तू असाच म्हणून ना.
काय नाही कापी येते बघ बाराशे चौक
आता आपल्याला रेस्टॉरंटसाठी मासे हवे होते.
पण मका
गो गुंतला कसा इथं?
कापी दाब लावची थांबा जरा, माझा भाव इलो आता काय देतो.
नाही नाही सावकाश, मी रिकामी असं आहे.
बघ चला.
जो भयो काय चेक करता, काय चेक करता रे ते? ह्या देऊ या डॉक्टरांचा कानात घालून चेक करतात ता.
तसंच करतलो
नाही नाही आता डॉक्टर कानात घालून चेक करतात देऊया.
करता होय बघ
बघ तरी.
तसंच करता माझ्या.
घे घे, ठेव ठेव. नको नको, मी सरकवले माझं, तू ठेव बाबा. काय ता बाबू नाही, बाबू झोपा काढता घराकडे.
बाबू इलो माझं
हे बघा डायरेक्ट खातलं रे. मग ठेव दी पेशंट घालून.
नाही, रेट करू ना.
कापी दोनशे रुपये वाटो.
आता कोलंबी असते ना, आता आपण जी घेतली ती समुद्रातली आहे, बरोबर. तशाच प्रकारचे हे तुम्ही बघाल ना, हे खाडीतले कोलंबी आहेत. हे समुद्रात नाही भेटत, हे खाडीत असतात. आणि मग आपलं नॉर्मल हे गुंजले आहेत. तर अशाच प्रकारे ना बरेच वेगवेगळ्या टाईपचे मासे आता जसा पावसाळा लागतो तसे भेटतात. आणि आणखीन काय नवीन आपल्याला दिसतंय तर आपण बघूया.
हे बघ गुंजले छोट्या साईजमध्ये पण आहेत, एकदम बारीक गुंजले. हे इकडे शिवले घेऊन बसलाय. पेरी भाऊ काय म्हणतास? इकडे ताईकडे कापी आहेत. तर येतो मासो खायचो हा कोकरी. अच्छा, हे पण खाडीतलेच मासे आहेत. कोकरी आहे, गुंजले आहेत ताईंकडे. कसं आहे वाटो? कोकरे तीनशे. आता कोकरीचं वाटो तीनशे ना. छायाताई आज सॅड होऊन बसलेली आहे. काय घ्याय तो मासो खायचो हा म्हणतास?
कोकरे कोकरे
कोकरेच असत ते, नाही कधी खाऊक नाही आहे मी.
खाऊन बघ आम्ही पैसे मागे ती.
नको पैसे मागे, पैशाचा विषय नाही, नको आता नको देऊ. कोकरी हे खाडीतले असतात ना मासे, समुद्रातले ते कोकरी. मुशी पण मस्त आहे छाया मावशीकडे.
पाचच्यान जोड चारच्यान देतात.
आणि हयते कसले आहेत गे?
हे पेढी आहे.
अच्छा, पण ते वेगळे दिसतात नॉर्मल पेढेपेक्षा.
बाई ते बॉम्बल्यार पेढी म्हणतात.
अच्छा, आता हे आहेत बॉबलर पेढी आहे ते म्हणाली, हरकत नाही. ते एक साधारण सगळे ना वाटे लावलेले असतात, ते शंभर रुपया पर जवळपासचे वाटे असतात. ह्यो खयचो मासो आगे? खरबो बांगडो. हा तो खरबो बांगडो हा, ते पेढी असत तिच्याकडे, हे ते पापलेट असत, हय चालू आ, टायनी आ, बरेच मासे आहेत तुझ्याकडे आज. चला ओके, thank you. नाही गे बाय, मासे घेऊ गेलंय त्याच्यासोबत मुलाखत घेतोय. तर हेमंत भाऊ काल नव्हता काय तू? हा, काल येऊन गेलाय, राऊंड मारून गेलाय एक. हे ह्यो मासो खायचो आगे?
ह्याच काय का बांधशी.
बांदोशी. हा, हे आपण बांदोशी हे नेहमी आपल्याला बघायला मिळत नाही, तर आता साधारण असत बाजारात. हे सुळे आहेत मस्त. चला अशा प्रकारे ना आता आपण लिलाव कुठे होतोय त्या ठिकाणी जाऊया. गुंजला बघा ताईकडे कसला आहे तो, जबरदस्त गुंजला आहे, सुंदर. आमच्या ताईकडे मासे घ्यायचे आहेत, कुर्ले असतात. काल जास्त मासे म्हणजे आज तरी आपल्याला ना नॉर्मल जे मासे आहेत ते दिसत आहेत, पापलेट वगैरे दिसत आहेत. काल आलेलो तेव्हा अजिबात अजिबातच काय दिसत नव्हतं, म्हणजे सगळंच म्हणजे हे होतं, खाडीतलेच मासे सगळे होते. इकडे लिलाव चालू आहे, हे बघा दाखवतो लिलाव कशाप्रमाणे होतं.
तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे कापी तेराशे रुपये. तेराशे पुकार ते झाले थंयसर तर काय तेराशे रुपये, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये कापी, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये कापी, चौदाशे रुपये, कळदा चौदाशे, चौदाशे रुपये कापी, चौदाशे रुपये, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, चौदाशे पन पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
कापीची टोपली इकडे लिलाव होते आहे. तर ही जी टोपली आहे कापीची जी लिलाव होते. आता इथे आणखीन इकडे कोकर आहे.
सोळाशे साठ, पासष्ट, सोळाशे सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी, पंच्याऐंशी, सतराशे, सतराशे रुपये, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, सतरा.
आता कुर्ले पण आलेले आहेत. झाला, बाकी सुळे आहेत. हेमंत दादा क्लिनिंग करतोय. ठीक आहे, चला मग. तर ह्या प्रकारे ना जेव्हा पावसाळा लागतो तेव्हा सीझन बद सीझन बरोबर ना मासेही बऱ्याचपैकी बदलतात. तर आता शेतातले मासे म्हणा, खाडीतले मासे म्हणा, हे जास्त प्रमाणात भेटतात आणि खायला तसे चविष्ट असतात. मी जास्त कधी खाल्लेले नाही आहेत. गुंजले वगैरे आहे ते समुद्रातही भेटतात, तर समुद्रातले गुंजले आपण खाल्लेले आहेत. बाकी कापी म्हणा, कोकर म्हणा, बांदोशी म्हणा, हे जास्त आपण खाल्लेले नाही आहेत. तर ह्या सीझनमध्ये एकदा रेस्टॉरंट बंद झालं तर आपण ट्राय करूया घेऊन. आणि जवळपास रेट मी तुम्हाला सांगितलं की गुंजले आहेत हे थोडे महाग आहेत, म्हणजे चांगला मोठा गुंजला दोन जर जोडी असली तर सहाशे रुपयापर्यंत गुंजला आहे. मग त्यानंतर कापी वगैरे जे असतात ना ते तसे स्वस्त असतात, म्हणजे वाटा असला की दोनशे रुपयापर्यंत चांगला वाटा मिळतो, म्हणजे दोन टायमाला, म्हणजे रविवार तुमचा निघून जाईल. मग आज आपण थोडी मांदेली फ्रेश होती तर मांदेली घेतली एक शंभर रुपयाची सार करायसाठी, तर मांदेलीचा सार आज आपण करू. आणि सुरमई वगैरे होते पण आपल्याला सध्या तरी नको आहेत, कारण असे म्हणजे मोठी सुरमई आपण जी नेहमी घेतो सहा साडेसहा किलोची तशी नव्हती. तर अशा प्रकारे हा एक आजचा fish market चा व्हिडिओ तुमच्यासाठी आज आपण आणला. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा आणि चॅनलवर जर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गावातल्या अशा छान छान गजाल्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaavgazaliवर. पुन्हा भेटूया.